इथे नुसता गोंगाट चालू.
पाय बाजूला घे.
ए इकडे बघा. बाय सार्थ. पाहिजे पण कसे तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? सकाळ झाले आणि नुसता गोंगाट चालू आहे, कारण का आई बाबा आले कसे आणि चालले कसे समजत पण नाही. आई तर फुल तयारी करून बसते आणि इथे बहिणी घे डिस्कशन चालू आहे. काय हे बघ, इथं आत्ताच उठले, झोपेतच आहे अजून पण. अशी बोलू, तिचा चेहरा बघून असं वाटतंय बाराच वाजलेत. काय झालंय तिला जरा विचारू. चालू आहे एवढं
घरी जायचंय, किती दिवसाची सुट्टी होती, बरं वाटत होतं, मजा वाटत.
सगळं सम ते माहिती आहे.
बॅकग्राऊंड आवाज बघ.
आणि समरी पण चालू आहे, कोणी किती खर्च केले, कोणी किती पत्रावळ्या आणल्या, कोण किती लवकर आलं. इथे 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 आल्यावर आल्यावर किती स्ट्रगल झालंय ते सगळं चालू आहे. पण या काय लवकर जाणार नाही, या आहेत थोडा वेळ. पण इथे बघा, इथे नुसता गोंगाट चालू आहे. चहा पिते, इथे झोपल्यात आणि यांनी आंघोळ पण नाही केली, तशाच चालल्यात.
हा,
या झोपल्यात कारण का या लेट जाणार आहेत.
उद्या कोण येणार परत?
बघा इथे ह्यांचं पण चालू आहे.
मग नको नको, कशाला आता कोण नाही येणार.
आई पण बघा, आई तर लवकरच तयारी करून बसल्या. आईला एवढी घाई लागली, फुल तयारी. आणि बॅगा बिगा बघा. आहोत आम्ही, कारण का चाललोय आता. आई निघाले, आई बाबा निघालेत म्हणून. थोडा बॅगा बघून असं वाटतं हे लोक गावाला आलेले राहायला. कसं वाटतंय? काय काय मेमरीज होत्या तुझ्या? तुला विचारते, बोल ना.
हो, आता सगळी चालते.
काव्य, तुला कसं वाटतंय?
खराब वाटतंय.
साईशा, तुला बर्थडे कसं? रुद्र, तुला कसं वाटतंय? आणि रिक्षा पण आले. काका कसे आहेत?
हो, जरा पुढे.
बाय
हा
बाय बाबा, बाय बाबा.
चला आई. पिशवी द्या पुढे मागे.
ये ये तुमच्या तिकडे ये ये बाय माझी बाई राहिला का? आली ना सगळी? ए चला.
पाय बाजू, पाय बाजूला घे.
ए इकडे बघा.
ए
काय घेतली का?
आई चला, बाबा बाय.
बाय रुद्रा, जरा हसत राहा. मंदिराजवळ तारीख बघायला लग्नाची.
मार्च मध्ये मूर्त्या.
मी मावशीला घेऊन खंडोबाच्या इथे आलोय दर्शन घ्यायला. काट्यांची भाजी ही बनवते, झाली ऑलमोस्ट. उपवासवाल्यांसाठी इथे जेवायला बसते आणि उपवासवाले. आणि हिने सार्थकला स्पेशल भजी आणि भाकरीच खाणार आहे व्हेज.
Two hours later.
आणि आता पुष्पांशी जायला निघते म्हणून तयारी चालू आहे सगळ्यांचीच, म्हणजे सगळेच तयारी करतात, म्हणजे सगळेच जायला. आणि ललिता मावशी बोलली थांब जरा तू लेट जा, तरी ती पण भरते, पण तिला लवकर जाऊन द्यायची नाही आहे आपण. आता आणि पुष्पांशी फाईन जायला त्यांना विचारू त्यांना कसं वाटलं एक दिवसात तर एक दिवसाचे चाललेत त्यांना सोडायला. आता कधी येशील? बाय सार्थक, लक्कीला सांग विचारत होतो, लवकर ये आता. Bye bye. मावशी पण गेले आता हळूहळू तर पूर्ण घर रिकाम होतंय आता. या तिघी आहेत त्या पण जातील लवकरच. चला सगळेजण आता इथे तयारी करून आहेत, हे लोक पण फुल आता निघतील कधी पण.
A few moments later.
मावशी निघाले आहेत दोन मावशी आणि ललित मावशी पण निघाले खाली, ती पण तिथे ह्यांची ओला फायनली बुक झाली. माऊ फुल तिच्या घेऊन तयार आहे, रेडी. कसं वाटतंय?
बरं नाही.
आठवण येईल.
हा.
खूप एन्जॉय मस्ती केली ना. आता उद्यापासून स्कूल ना?
हम्म.
चालेल, चला एन्जॉय, आता अभ्यास वगैरे करा.
हम्म.
प्रिन्सला सांग विचारत होती. एक दिवसाची तर एक दिवसाची पण आवडलं ना?
हो हो आवडलं.
आता भेटू लवकरच.
चला बाय.
बाय माऊ,
बाय.
बाय. ये माऊ, सगळेच गेले आणि त्या ललिता मावशी समोर उभीच आहे, पण तिला बोललो थांब जरा, जाऊ नको. ती पण घाई ते तिची ट्रेन सुरू झाली म्हणून तर चला तिला पण भेटून घेऊ.
हिच्याकडे छत्री आहे.
चालले ललिता मावशी, आता कधी येशील? हे आम बाय प्रांजल, अभ्यास कर. तुझी बॅग खूप आवडली मला, ही बारकीशी मस्त वाटते. छत्री आहे जायला सोडायला.
बाय प्रांजल.
माननीय मंत्री साहेबांचं आगमन झालेलं आहे. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यांच्या अ, शिवसेना शाखेतील सर्व शिवसैनिक, सर्व सभासद आमच्या कार्यक्रमाला आवर्जून त्यांनी हजेरी.
मॉलला आपलं ताई पण आहे. ताईच.
काय पाहिजे?
प्रिशा काय पाहिजे?
ट्राय मी पण घेऊच पण नाही वाटत ट्राय करायला पण.
जर लहान मुलं असतील आणि ते तुम्हाला काही घेऊन देणार नाही असं तर होणार नाही. आम्ही काही घेतलं नाही आणि आता तसेच चाललोय. प्रिशा रडत होती, आता बिस्किट खाते.
सांगतो.